विविध संस्कृतींनी नटलेला भारत निसर्गाच्या देणगीचा आणि ऋतुबदलाचा सन्मान करणाऱ्या उत्साही उत्सवांनी आपला कापणीचा हंगाम साजरा करतो. देशभरात विविध रीतिरिवाजांसह साजरा केला जाणारा हा सण कृतज्ञता, नूतनीकरण आणि एकतेचे प्रतीक आहे. या सणाची संपूर्ण देशात महती आहे. नमस्कार, मी संचारी आणि आपण पाहत आहात सागर डिजिटल. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला हिंदू सण म्हणजेच makarsankranti. लोहरी, मकर संक्रांत, उत्तरायण, पोंगल आणि बिहू हे केवळ उत्सव नाहीत, ते कृतज्ञता, परंपरा आणि आनंदाचे मिश्रण आहे, जे समृद्धीचे आगमन आणि दीर्घ उज्ज्वल दिवसांची सुरुवात दर्शवतात. शेकोटी पेटवण्यापासून ते रंगीबेरंगी पतंग उडवण्यापर्यंत, पारंपरिक पदार्थ बनवण्यापासून ते प्रार्थना करण्यापर्यंत प्रत्येक सण अद्वितीय विधी आणि आनंदाची सामायिक भावना घेऊन येतो. या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. हिंदू पौराणिक कथांनुसार या विशेष दिवशी भगवान सूर्य आपला पुत्र भगवान शनिदेवाला भेटायला जातात. त्यामुळे भगवान शनी मकर राशीचे प्रतीक मानले जाते. चला तर पाहूया भारतात विविध राज्यांत मकर संक्रांत हा सण कसा साजरा केला जातो आणि तिथल्या खाद्य संस्कृती काय आहेत ते. सुरुवात करूया महाराष्ट्रापासून. महाराष्ट्रात मकर संक्रांती तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत एकमेकांना तिळगुळ वाटत साजरी केली जाते. यामागील मूळ विचार जुने मतभेद, भांडण विसरून नव्याने सुरुवात करणे हा आहे. हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला या दिवशी महत्त्व आहे. यावेळी महिला एकमेकींना तिळगुळाचे लाडू व वाण देतात. तसेच पुरणपोळी, कटाची आमटी, गुळाची पोळी, भोगीची भाजी सणाची शोभा वाढवतात. उत्तर भारतात तिळाचे लाडू आणि गजक हे पदार्थ या दिवसाचे वैशिष्ट्य आहे. तीळ आणि गुळापासून बनवलेले हे पदार्थ खाण्यासाठी चविष्ट तर असतातच, सोबतच शरीरासाठी आरोग्यदायी आणि उष्णतावर्धक देखील असतात. गुजरातमध्ये हा सण उत्तरायण म्हणून ओळखला जातो. गुजराती बांधव हा सण पतंग उडवून आणि उंधियो खाऊन साजरा करतात. हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्या वापरून बनवलेला हा पदार्थ पुरी आणि जिलेबी सोबत खाल्ला जातो. पंजाबमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी उत्साह नृत्य पाहायला मिळते. संक्रांतीच्या किंवा माघीच्या आदल्या रात्री लोहडी साजरी केली जाते. लोक सुंदर मुंद्रिये हो हे प्रसिद्ध लोकगीत प्रेमाने गातात आणि महिलांचे लोकनृत्य गिद्धा आणि पुरुषांचे भांगरा सादर करतात. पश्चिम बंगाल हे मकर संक्रांतीचे उत्सवाचे केंद्र आहे, जे पौष वर्ष किंवा पौष संक्रांती म्हणून साजरे केले जाते. प्रतिष्ठित गंगासागर मेळा जगभरातील भाविकांना बंगालच्या गंगा खाडीच्या संगमावर पवित्र स्नान आणि कपिल मुनी आश्रमात प्रार्थना करण्यासाठी आकर्षित करतो. आंध्र प्रदेशातील पेड्डा पांडुगा हा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी भोगी पंडिगाई नंतर साजरा केला जातो. कनुमा पांडुगा आणि मुक्कानुमा नंतर हा सण येतो. पेड्डा पांडुगावर कुटुंबे आपल्या पूर्वजांना श्राद्ध करून पारंपरिक पदार्थ अर्पण करून उत्सवाच्या मेजवानीचा, नृत्यांचा आणि उत्साही उत्सवांचा आनंद घेतात.
तमिळनाडूमध्ये पोंगल हा सण चार दिवसाचा असतो, जो परंपरा आणि आनंदाने भरलेला असतो. या सणाची सुरुवात पोंगल तयार करून आणि प्रार्थना करून होते. अशा प्रकारे भारतातील इतर राज्ये जसे की कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, आसाम या ठिकाणी देखील मकर संक्रांत हा सण उत्साहाने साजरा केला जातो. अशी आहे तिळगुळ घ्या गोड गोड बोलाची राष्ट्रीय महती. दर्शक हो, आपणा सर्वांना सागर डिजिटलच्या वतीने मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.